नमस्कार मित्रांनो, आपले AMA9 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून या निवडणुकीच्या निमित्ताने जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुकीसाठी तयारी चालू झाली असून प्रभाग, वॉर्ड यांची अंतिम यादी ही लवकरच जाहीर होणार आहे. या निमित्ताने आपण शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकासुद्धा या काही 2 महिन्यात होणार आहे. प्रारूप यादी प्रभागाची तयार झाली असून अंतिम यादी सप्टेंबर अखेर येणार असून त्या निमित्ताने आपण आज काही राजकीय पक्षांच्या शहर अध्यक्षांची बातचीत करणार आहोत. आज आपल्या समवेत आहेत मनसे उपजिल्हा प्रमुख श्री महबूब सय्यद. महबूबभाई, आपलं स्वागत आहे AM9 न्यूजमध्ये. नगर परिषदेची निवडणूक 2016मध्ये झाली होती. आता जवळजवळ 9 वर्षांनी निवडणूक होत आहे. या निवडणुकीत आपल्या पक्षाची काय भूमिका राहील? कारण मागच्या वेळेस आपण स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती, तर यावेळेस आपली काय भूमिका राहील?
निवडणुकीसंदर्भात सन्माननीय राजसाहेब ठाकरे जे आदेश देतील त्यानुसार शिरूर शहरातील निवडणुकीसंदर्भात निर्णय घेण्यात येईल.
जवळपास 9 वर्षांनी ही निवडणूक होत आहे, तर या निवडणुकीत आपले प्रचाराचे मुद्दे काय राहतील साधारणतः?
तसं पाहता तर शिरूर शहरातील सर्व प्रश्न आवासून उभे आहेत. रस्त्याचा प्रश्न आजही तसाच आहे. सत्ताधाऱ्यांच्या काळात तीच परिस्थिती होती आणि प्रशासनाच्या काळातही तीच परिस्थिती आहे. हजारो कोटी रुपयाच्या निविदा निघतात, पण जर रस्त्यांकडे पाहिलं तर आज सगळीकडे खड्डेच खड्डे आहेत. आज शहरातील नागरिकांचे रस्त्यावरून चालताना संपूर्णपणे कुचंबना होत आहे. अशी सर्व परिस्थिती आहे. म्हणजे सत्ताधाऱ्यांनाही त्यांच्या कार्यकालात काही करता आलं नाही, प्रशासनाने तर तिजोरी मोकळी करून ठेवलेली आहे.
आणि आपण आगामी नगर परिषदेच्या निवडणुकाच्या निमित्ताने युती आपली कोणाशी होईल का असं आपल्याला वाटतं?
नाही, याबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
आणि नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपली काय तयारी चालू आहे?
नाही, तसं पाहिलं तर तुम्हा सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही स्थापनेपासून आजतागायत शिरूर शहरातील छोट्याशा प्रश्नापासून ते मोठ्या प्रश्नापर्यंत, म्हणजे भंगार साहित्याच्या चोरीपासून ते कचरा विल्हेवाट लावण्याच्या विषयापर्यंत मनसे हा पक्ष तेव्हाही काम करत होता आणि आजही काम करत आहे. शहरातील कोणताही छोटा मोठा प्रश्न असेल तर मनसे ही सर्वात प्रथम आघाडीवर असते. उदाहरणार्थ भटक्या कुत्र्यांचा विषय आला तरी मनसे आहे, पाण्याचा प्रश्न आला तरी मनसे आहे. त्यामुळे मनसे ही सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी 2006पासून या शहरात काम करतच आहे.
मग या निवडणुकीत तुम्ही 100% निवडणूक लढवणार का?
हो, पक्षादेशानुसार आम्ही 100% काम करणार आहोत.
आपल्या समवेत आहेत आता प्रवासी संघटनेचे अध्यक्ष अनिल तात्या भांडे. तात्या नमस्कार. 2016मध्ये आपण नगराध्यक्षपदासाठी व नगरसेवक पदासाठी आपल्या वहिनींनी निवडणूक लढवली होती, तर यावेळेस आपली काय भूमिका राहील? कारण मागच्या वेळेस आपण लोकशाही क्रांती आघाडीकडून निवडणूक लढवली होती, तर यावेळेस आपली काय भूमिका राहील?
आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळं निवडणुकीच्या लढण्याच्या प्रक्रियेपासून बाजूला जाणार नाही. आणि राहिला प्रश्न कुणाच्या सोबत राहायचा, तर ते त्यावेळेच्या ह्याच्यात स्थितीनुसार निर्णय घेतला जाईल. आम्ही गेले 20 वर्षापासून सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात कामं करत असताना सतत शिरूर नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात सतत आंदोलने आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं आजपर्यंत आम्ही केलेले आहेत. हे सर्व गावाला ज्ञात आहे. यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात इथं गावात कुणाची हिंमत नाही, ती हिंमत आम्ही पहिल्यापासून आम्हीच दाखवत आहोत. त्याच्यामुळं निवडणूक लढवणे हा आमचा त्याला काय आमचा अविभाज्य भाग आहे आणि ते आम्ही लढवणार. फक्त आता परिस्थिती ज्यांनी ह्याच्यात निर्णय घ्यायचा त्यावेळेस आम्ही तो निर्णय घेऊ.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिरूर हवेलीमध्ये सत्ता बदल झाला, त्याच्या पार्श्वभूमीवर आपण उमेदवारी कोणत्या पक्षाकडून मागणार का?
नाही, तसा अजून काय विचार केलेला नाही. आरक्षणाचे ही एकदा फायनल झाले की मग त्याच्यानंतर काय कशा पद्धतीने काय नियोजन होतं त्याच्यावरती निर्णय घेऊ.
मागील वेळेस थोडक्यात संधी हुकली आपली अशी चर्चा आहे, तर यावेळेस ती चूक सुधारून आपण निवडणुकीला कोणत्या मुद्द्याच्या आधारे निवडणुकीला सामोरे जाणार?
आमचा पहिला मुद्दा असणार आहे की भ्रष्टाचार. आम्ही ह्या भ्रष्टाचाराच्या प्रमुख मुद्दा या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. भ्रष्टाचाराच्या कळस या शिरूर नगरपालिकेच्या कार्यकालामध्ये झालेला आहे. प्रशासकीय कार्यकालात तर त्यांना म्हणजे अध्यक्ष जसे म्हटले की बा तिजोरीच मोकळी केली, तिजोरीच मोकळी केलेली, पण प्रशासनाच्या विरोधात सत्ताधारीच नाही, कुणीच बोलायला तयार नाही आणि आम्ही सतत बोलत आहोत. मग भंगार चोरी असेल, आता ती भंगार चोरी 50 लाखाची आहे, 4 वर्ष झालं आम्ही त्याच्यावरती भांडतोय आणि दुर्दैवाने सत्तेचं केंद्र जे आहे ते त्यांना पाठीशी घालतं, हे मोठं दुर्दैव आहे. 4 वर्ष झालं आम्ही त्याच्यावरती भांडत आहोत. पुढील आठवड्यात आम्ही एक वेगळा निर्णय त्याबाबत घेत आहोत, त्याचे ते सेपरेट तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं जाईल.
तुम्ही हा सातत्याने आवाज उठवत आहात. आत्ता मेहबूबभाईंनी पण सांगितलं की आम्ही 2007पासून आवाज उठवत आहे, तर तुम्हाला वाटतं का ह्या तुम्ही ज्या लढाई करताय त्यात तुम्हाला या निवडणुकीत यश मिळेल?
यश आणि अपयश हे लोकांच्या हातामध्ये असतं आणि यश आणि अपयशाच्या जर गोष्टी केल्या तर तुम्हाला माहिती आहे की शिरूर नगरपालिकेची निवडणूक ही कधीही पैसा सोडून झालेली नाही आजपर्यंत. इथं 10,000 10,000पर्यंत पैसे वाटले जातात आणि तरी लोक आम्हाला आमच्या बाजूने सकारात्मक टक्केवारी असते. हे आजपर्यंतच्या 3-4 निवडणुकांमधलं आमचं उत्तम उदाहरण आहे.
धन्यवाद मेहबूबभाई आणि अनिल तात्या, आपण आपलं परखड मत शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मांडलं, त्याबद्दल आपले धन्यवाद. आगामी काही दिवसात शिरूर नगर परिषदेचं आरक्षण जाहीर होईल. आरक्षण जाहीर झाल्यानंतर खरं चित्र स्पष्ट होईल. त्यानंतरच कुठला राजकीय पक्ष या निवडणुकीत उतरतो हे आपल्याला समजेल. धन्यवाद.